आषाढी एकादशीनिमित्त लाखो भाविक श्री क्षेत्र पंढरीत दाखल झाले असून विठुरायाच्या गजरानं अवघी पंढरी दुमदुमली आहे.
उदंड पाहिले उदंड ऐकले उदंड वर्णिले क्षेत्र मोहीम, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर ऐसा विटेवर देव कुठे. या अभंगात तुकाराम महाराजांनी पंढरपूरचं केलेलं वर्णन पाहण्यासाठी जणू राज्यातील विठ्ठलाचे भक्तगण चंद्रभागा तीरी जमल्याचं दिसून आलं. नवमीपासूनच चंद्रभागेच्या दोन्ही तीरांवर भाविकांची गर्दी झाली आहे. आषाढी एकादशी सोहळा हा रविवारी पार पडणार आहे. तत्पूर्वीच लाखो भाविकांनी पंढरीत गर्दी केली आहे. पंढरपुरात आलेले भाविक प्रथम चंद्रभागा स्नान करत होते. त्यानंतर चंद्रभागा वाळवंटातील पुंडलिक मंदिरात जाऊन दर्शन घेत आहेत. वाळवंटात विविध खेळ खेळत आहेत. अभंग म्हणत कीर्तन करत नदीपात्रातील विष्णू मंदिरापर्यंत होडीतून प्रवास करून आनंद लुटताना ते दिसून येत आहेत. पंढरपुरात 12 नंबरचा पत्राशेड भरून दर्शन रांग गोपाळपूरच्या पुढे गेली आहे. दर्शन रांगेतील भाविकांसाठी मंदिर समितीकडून सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर विठ्ठल मंदिर परिसरात प्रदक्षिणा मार्ग, स्टेशन रोड, चंद्रभागा वाळवंट परिसरात गर्दी झाली आहे. या गर्दीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनानं कडेकोट बंदोबस्त लावला आहे. दरम्यान आषाढी एकादशी यात्रेच्या सोहळ्यादरम्यान चंद्रभागेत पाणी सोडण्यात आलंय. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात हे पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळं भाविकातून समाधान व्यक्त होत आहे. आषाढी एकादशीचं औचित्य साधून पंढरीत दाखल झालेल्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात येत आहे. बाल वारकऱ्यांमध्ये, बाल मंडळींमध्ये देखील आषाढी एकादशीच्या सोहळ्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना दिसतोय. ही बालमंडळी ठिकठिकाणी टाळ वाजवताना तसंच फेर धरताना दिसून आली. एकूणच पंढरीमध्ये भाविकांना, वारकऱ्यांना विठुरायाच्या दर्शनाची आस लागली असून अवघी पंढरी विठुरायाच्या गजरानं दुमदुमून गेली आहे.